नमस्कार मित्रांनो, एक असं घर जे पर्सनली मलाही आवडले आणि तुम्हालाही नक्कीच आवडेल. प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं का मुंबईच्या ठिकाणी आपलं एक हक्काचं घर असावं आणि तुमच्याच बजेटमध्ये आज मी एक छान असा फ्लॅट घेऊन आलेलो आहे. तर चला बघू आपण आपला फ्लॅट. हा आहे या फ्लॅटचा लिव्हिंग. तुम्ही बघू शकता लिव्हिंग पण खूप मोठा आहे, स्पेशियस आहे. वर तुम्हाला आपण POP वगैरे करून दिलेले आहे आणि हॉललाच अटॅच तुम्हाला इकडे गॅलरीसुद्धा दिलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठा असा स्पेस आहे आणि खाली शॉप्स असल्यामुळे याचा एरिया वाढला आहे आणि समोरच तुम्हाला माथेरानचा डोंगर आहे. तुम्ही बघू शकता चांगला व्ह्यू पण तुम्हाला तुमच्या फ्लॅटमधून भेटतोय. आणि या साईडला जर तुम्ही आलात तर या साईडला तुम्हाला आहे तुमचा किचन. किचन पण बघू शकता दोन्ही साईडला प्लॅटफॉर्म दिलेले आहेत आणि इथे आपण मॉड्युलर किचन करून दिलेलं आहे. आणि या साईडला आहे आपला वॉश बेसिन आणि या साईडला किचनला पण गॅलरी दिलेली आहे आणि वॉशिंग मशीनचा पॉईंटसुद्धा आपण तिथे दिलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असा फ्लॅट आहे. आणि या साईडला तुम्हाला स्टोरेज टाकी, इन्व्हर्टरचा पॉईंटसुद्धा दिलेला आहे. आणि या साईडला जो आहे हा वॉशरूम आहे. वॉल टू वॉल टाईल्स आपण इथे लावलेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि या साईडला जो येतोय हा आहे आपला मास्टर बेडरूम. बेडरूमला सुद्धा आपण गॅलरी दिलेली आहे आणि वर पण इथे पण बेडरूममध्ये आपण POP करून देतोय. आणि या साईडला जो आहे हा आपला इकडे मास्टर बेडरूमचा मास्टर टॉयलेट आहे. प्रॉपर्टी खूप सुंदर आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीचा जो एरिया आहे हा 1 BHK जातो तुम्हाला 648चा याचा बिल्टअप एरिया आहे. प्रॉपर्टी G+7चे आहे, रेरा अप्रूव्ह आहे, ऑल नॅशनलाइज बँकेतून लोनसुद्धा इथे अवेलेबल आहे. आणि तुमची जर ही फर्स्ट प्रॉपर्टी असेल तर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभसुद्धा भेटणार आहे. आणि या फ्लॅटची जी प्राईस आहे ही 22 लाख रुपये ऑल इन्क्लुझिव्हमध्ये आहे. आणि तुम्हाला जर या प्रॉपर्टीविषयी अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली माझा नंबर आहे, त्या नंबरला कॉल करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.